कार्याच्या भानगडीतच कोणी पडू नका, सोडून द्या हा विषय आणि सगळं मुक्तपणे जसं चालू आहे असं चालू द्या, स्वीकार करा. अशा पद्धतीवरती लोक आज आलेले आहेत. या गोष्टीचा विचार आपल्याला कुठेतरी सर्वांना एकत्र येऊन करावा लागेल. कोणी राष्ट्रवादीचा असेल, कोणी बीजेपीचा असेल, शिवसेनेचा असेल का काँग्रेसचा असेल की कुठल्याही पक्षाचा असेल, हा विषय पक्षाचा नाही. हा सामाजिक कार्य करत असणाऱ्या व्यक्तीला जर अशा पद्धतीने थांबवण्यात येत असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे. अहो, खूप प्रश्न पडले आहेत ना. ज्या वेळेस दुष्काळी तालुका जाहीर होत नव्हता त्यावेळेस बऱ्याच पक्षांनी आंदोलनं केले, उपोषणं केले. त्यावेळेस तहसीलदारांना आम्ही सांगितलं, त्यावेळेस अशी माहिती मिळाली आम्हाला कॅबिनेटमधनं की हा प्रस्तावच नांदगावचा गेलेला नाहीये दुष्काळीचा. आज दुष्काळी तालुका का जाहीर झाला नाही? अरे, एक नंबरला पाऊस कमी प्रमाणात पडलेला आहे. तो अहवाल आजही कागदावर तुम्ही गुगलवर जाऊन जरी सर्च केला तरी पाहायला मिळेल. तो आहे मालेगाव तालुका कमी पाऊस पडलेला, 2 नंबरचा कमी पाऊस पडलेला.
होते का रोज संध्याकाळी घरी जाताना बी यायचे, सकाळी असताना बी घरी आमच्याजवळ यायचे, आमची विचारपूस करायचे तर तुम्ही काय केलं काय नाही. म्हणजे तो असा व्यक्ती आहे की महिलांच्या मनात सुद्धा त्यांनी घर केलेलं आहे. तर त्यांच्याबद्दल आम्हाला खूप आदर आहे आणि त्यांच्यासाठी आमची पूर्ण संघटना उभी आहे. जसे भाऊ बोलले आता की समाजकार्य कोणी करावं का नाही, तर मला बी भीती वाटायला लागली आता की करावं का नाही. मी तर पहिलं म्हणजे घराला कडी लावायची ना, आजच माझ्या मिस्टरांना बोलले की जर उद्या दारूचे खोके आले तर सांगा की आम्ही एकदा महिन्याचा कोटा घरात भरून ठेवतोय, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका आहे असं. आणि अण्णाच्या हे जो प्रकार घडलाय याचा आमच्या पूर्ण म्हणजे संघटनेने पूर्ण नांदगावच्या ज्या महिला आहेत कळकळीच्या खरंच हे चुकीचं झालंय, त्यांच्या सर्वच्या याच्याने निषेध करते आणि याची सखोल चौकशी होऊन अण्णांना न्याय भेटलाच पाहिजे.
तुम्ही नांदगावला जे फोन करतो मीटिंगमध्ये. कोण कोण बोलतो? हां हां, ठीक फोन करतो.
कारवाई करून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांची अटक करण्यात आलेली आहे. आणि आज ते नियमानुसार अटकेत आहेत. या कारवाईमुळे नांदगाव तालुक्यातील सामान्य जनतेमध्ये प्रचंड चीड आणि संतापाची भावना निर्माण झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रशासनाने एखादी कृती केल्यानंतर त्यांना शाबासकी देण्याच्या ऐवजी, त्यांचं कौतुक करण्याच्या ऐवजी त्यांच्याविषयी संताप आणि त्यांना शिव्याची लाखोळी वाहिल्या जात आहे, असं एक चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणून या ठिकाणी जो काही गुन्हा दाखल केलेला आहे, या तालुक्यातली सामान्य जनता ही कदापि मान्य करणार नाही का संतोष शांता हा व्यवसाय करताय. आणि ते जर व्यवसाय जर ते करत असतील तर साध्या बाईकवर हा माणूस एक सामान्य कुटुंबामधला हा सामान्य कार्यकर्ता आहे, त्यांच्या विरुद्ध वेगवेगळ्या आकसाने द्वेषबुद्धीनं ही जी कारवाई झालेली आहे तिचा आम्ही या ठिकाणी जाहीरपणाने निषेध व्यक्त करतो. खरं म्हटलं तर संतापाच्या अनेक भावना आपल्याला या ठिकाणी व्यक्त करता येणार आहे, पण दुर्दैवानं कायद्याची चौकट आपल्याला ती समजून घ्यावी लागणार आहे. गुन्हा दाखल झाला, अटक झाली, आता पुढची जी लढाई आहे ती न्यायालयीन लढाई राहणार आहे.
ओटसे आपण सगळ्यांना पण एक गोष्ट जाणून घ्या की आता हा जेल का जवाब आपल्याला पण येत्या काळात बदलावायचा आहे. प्रत्येकाला जर तुम्ही या पद्धतीनं दडपणार असाल, त्यांचा आवाज बंद करणार असाल, तर हे सक्षमपणे तुम्ही 100 आणि 1,01,000% चुकत आहात. याच्यानं जन्म तुमचं नसेल, ते जन्म ते ना तुम्ही ज्यांना जेलमध्ये टाकताय त्यांच्या बाजूने होईल आणि कदाचित तुमचं तख्त परिवर्तन होईल आणि सत्ताही बदलेल, हेही लक्षात घ्या. तुम्ही बघताय की भाग्य साहेबांना जनतेने निवडून दिलं, तुमचा असलेला माज उतरवला, तरी तुम्हाला आज त्या ठिकाणावर येत नाहीये तुम्ही. या नांदगावकरांच्या वतीने या प्रशासनाला सांगतो मी, आज जर तुम्ही तिथं रेड केली, तिथं तुम्हाला जे सापडलं ते सापडलं, पण आज जर तुम्ही या गोष्टीत लक्ष दिलं ना तर तुम्हाला मी फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून दाखवतो की नांदगाव तालुक्यामध्ये कुठं कुठं बेकायदेशीर दारू विकल्या, ती कुठं कुठं वाळूचे ट्रॅक्टर चालतात, कुठं कुठं गांजा.
गांजा काय बात आहे अण्णाला पण माहिती नाही. बहुतेक आपल्या इथं जेवढे पण लोक आहेत आपल्याला देखील गांजा माहीत नसेल, बहुतेकांना गांजा माहीत नसेल. आणि जर अण्णा जर गांजाचा धंदा करत असता तर तालुक्यामधल्या कुठल्या तरी व्यक्तीला माहीत असतं ना की अण्णा गांजाचा धंदा करतोय. आणि जर खरंच गांजाचा धंदा अण्णा करत असता तर आपण कदाचित इथं उपस्थित राहिले नसता, कदाचित मी देखील उपस्थित राहिलो नसतो. अशा मोठ्या गुन्ह्याचा निषेध आम्ही महाविकास आघाडी म्हणून करतो. या ठिकाणी मी एकच सांगेल, अण्णाचा शेवटचा घटना आहे आणि या तालुक्यामध्ये ज्या प्रवृत्ती आल्या ना, त्या प्रवृत्ती आम्ही संपवल्याशिवाय राहणार नाही. या प्रवृत्तीमुळं हा जो त्रास होतोय नांदगाव तालुक्यामध्ये, सर्वसामान्य जनतेपासून व्यापाऱ्यापर्यंत सगळ्यांना.
तुम्ही गुगलवर जाऊन जरी सर्च केला तरी पाहायला मिळेल. तो आहे मालेगाव तालुका कमी पाऊस पडलेला. 2 नंबरचा कमी पाऊस पडलेला तालुका आहे येवला तालुका आणि 3 नंबर कमी पाऊस पडलेला तालुका आहे नांदगाव तालुका. आणि जाहीर झाला सिन्नर तालुका. सिन्नर तालुक्याला 4 नंबर कमी पाऊस पडलेला आहे. तुम्ही आजही हे सर्च करा, माझ्याकडे पेपर आहे, हे कुठेही आपल्याला पाहायला मिळेल. तरी नांदगाव तालुका त्यावेळेस दुष्काळी जाहीर झाला नाही. तो का झाला नाही किंवा काय, हाही संशोधनाचा भाग आहे. काही तालुके आता मालेगाव तालुका दादा दुष्काळी जाहीर झाला, पण ठराविक जे गट आहे ते गट दुष्काळी तालुक्यातून वगळले. या सगळ्या गोष्टी का घडतायत, काय होत आहे, हा गोष्टीचा आपल्याला अवलोकन करणं गरजेचं आहे.
आपल्या नांदगाव तालुक्यावर जो तालुका प्रमुखावर जो अन्याय झाला आणि गोडबोले साहेबांनी सांगितलं आम आदमीच्या पार्टीच्या वतीनं, खऱ्या अर्थानं जर पाहायला गेलं ते प्रशासन हे सर्व भ्रष्ट प्रशासन पूर्ण तालुक्यामध्ये ज्या गावामध्ये मंदिर असेल, मस्जिद असेल, पुतळे असतील राष्ट्रीय पुरुषांचे, अशा ठिकाणी 2 नंबर दारूचे धंदे चालतात अनागोंदी आणि मटके सर्रास प्रत्येक गावामध्ये. याची कुठल्या प्रकारची गरज नसताना आजपर्यंत पूर्ण गावागावामध्ये.
हा हा, मी मारला. तुम्ही केक बिक चालू झाला. नाही, आपला काय केक.
प्रशासन, पोलीस प्रशासन असो किंवा तहसील प्रशासन असो, या सगळ्या प्रशासनाला हातात धरून जे काम करायचं सुरू केलेलं आहे, ते चालू आहे, याचा आम्ही प्रचंड प्रमाणात निषेध करतो. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो का हे आता आपण आलो, इथं जमलो, बंद झाला म्हणजे आंदोलन संपलं असं कोणी समजू नये. या आंदोलनाची सुरुवात ही कालपासून संतोष अण्णाला जेलमध्ये टाकल्यापासून या नांदगाव तालुक्यामध्ये सुरू झालेली आहे. आणि जी प्रवृत्ती या तालुक्यात आहे ती जोपर्यंत उकळून फेकत नाही तोपर्यंत हे असंच आंदोलन चालू राहील.
सर्व जनतेला मी एकच आव्हान करेल, सर्व जनतेला, सर्व पक्षाला, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना, त्या दादांना आपसातला भेवे दावे विसरून जा. मगाशी कोणतरी बोललं, माझ्या मते बहुत बोलले का एखाद्याला आनंद होता तो आसुरी आनंद मिळत असेल, महेंद्र भाऊ बोलले. एखादं घर जळत असलं, समजा गणेश धात्रकचं घर जळतंय, त्याच्या घरी त्याच्या शेजारी.